जय श्रीराम मित्रांनो. तर आज आहे श्री रामनवमी. तर रामनवमीच्या निमित्ताने मी आज बनवत आहे ब्लॉग आपला. तर मी आता निघालो आहे ॲक्च्युली गाडी आणण्यासाठी. काकाच्या मुलांनी गाडी घेतलेली आहे, किरणदादानी आमच्या. तर आता मी निघालो तिथे. तयारी वगैरे तर माझी झालेली आहे. त्याच्यानंतर आता आपण जाऊ गाडी आणायला. तिथून आल्यानंतर आहेत आपल्या काकाच्या मुलांनी डबल ठेवलेत, मॅच ठेवलेले आहेत. म्हणजे आमचे काका ऑफ झालेले होते, वर्ष होऊन गेलं आहे, तर त्यांच्या नावाने त्यांनी मॅच ठेवलेले आहेत. तर मला तिथे पण जायचं आहे. तर आता मी पहिले चाललो आहे गाडी आणण्यासाठी. तर आता काकाचा मुलगा तर पुढे गेलेला आहे, आता मी दुसऱ्या काकाच्या मुलाच्या सोबत चाललेलो आहे. तर चला, मी चाललो आहे, तर पहिला शोरूमला जातो आहे. तिथे गेल्यानंतर तुम्हाला मी गाडी दाखवतो, कुठली गाडी घेतलेली आहे, कसं काय. तर ब्लॉग आपला कंटिन्यू बघत राहा, शेवटपर्यंत बघत राहा. तर चला गाईज, आता मी गाडीमध्ये बसलेलो आहे. हे बघा आमचा पप्पा दादा, याच्या गाडी मी चाललो आहे. याचा बारका भाऊ किरण दादा, त्याने घेतलेली आहे गाडी. तर आता ते आणायला चाललंय. ही त्याची मुलं बघू शकता. ऐकर ऐकर नाही.
ऐकर रे.
आणि अजून दोघा जण घ्यायचं आता कामोट्यावरून. म्हणजे मोठा दादा आहे विजयदा, यांचा सगळ्यात मोठा भाऊ, त्याची दोन मुले आहेत. त्यांना ती आहेत तिकडे मामाकडे कामोट्याला. आता त्यांना पहिले तिथून पिकअप करू आणि मग नंतर जाऊ तिथून शोरूमला. तर चला आता जाऊया आणि घेऊया आपली गाडी. गाईस, शोरूममध्ये पोचलेलो आहे आम्ही. हे बघा, हे कुठून एंट्री आहे? इकडून.
तिथून बने, इथून बने.
तर चला, या आपले आपले भाई कुठे आहेत बघूया जरा. कॉंग्रॅच्युलेशन भाऊ.
Thank you.
हे आमचे किरण भाई बघू शकता, यांनी गाडी घेतलेली आहे. आणि ही बघा आमची गाडी. थांब रे, थांब बाजू. ही गाडी बघू शकता, आम्ही घेतलेली XUV 700 X7 black beauty, black beauty घेतलेली आहे. RB लावायला घेतलेली आहे बघा. नंतर तुम्हाला दाखवीनच मी पूर्ण गाडी आतमधील बी. यो आमचा नवीन ब्लॉगर बघू शकता. हे बघ, लगेच बारका मालक बसला का गाडी. गाई चला आता डिलिव्हरी घेऊ आपण. चालू आहे सर्व प्रोसेसिंग. वैभव शेठ पण आलेला आहे आमचे. तर चला गाई, तुम्हाला नंतर मी आतून गाडी दाखवीनच सगळी गाडी कशी आहे. मला तर जाम पटली गाडी बघल्या बघल्याच. हे बघा, पोरावी लगेच गर्दी केली बघा. नंतर तुम्हाला सगळे दाखवीनच मी आतमधून सर्व डॅशबोर्ड वगैरे. हे बघा, एक नंबर गाडी भाई XUV. गाईज, तुम्हाला एक मी विषय दाखवला या गाडीचा. यो सीट आहे बरोबर, ड्रायव्हिंग सीट आहे. आता ही पोरा बसल्यान. आता तो सीट आहे मागे आहे बघा, इथं बघू शकता तुम्ही, जो सीट मागे आहे ना, बोलतो डोअर क्लोज केला ना का सीट पुढे येतं.
हे बघा, ऑटोमॅटिक सीट पुढे यायला लागले. हे बघा, याला ऑटोमॅटिक मोड पाहिजे गाडी सगळा. हा डेंजर ना. हे बघा, आता परत मागे झालं. हे बघा, हे बघा, ऑटोमॅटिक मागे जातो. हे थांबा ना, हे भाई, या ना जरा, मला बघू दे ना गाडी आतमध्ये. पोरा ऐकत ना काहीच, काय करणार? पोरांची हाऊस लगेच चालू झाली गाडी बसायची.
यो उतरत ना म्हणून मी कसं उतरू?
हो ना. हे थांब बाबू. तर गाईच, गाडी बघू शकता तुम्ही. हे बघा, ही अशी सगळी गाडी आपली इकडे बघू शकता. मस्त स्क्रीन बघा किती मोठी आहे गाडीची. हे समोरचा डॅशबोर्ड, वरती सनरूफ आहे, बघू शकता. हे बघा, सनरूफ वगैरे, मोठी पॅनरूफ सनरूफ आहे आणि गेअर बॉक्स असं आहे, ॲमरेस्ट आहे. मागचं सीट झोपवलं लगेच, काय विषय यांचा काय माहिती. तर अशी काय गाडी आपली मस्त आहे की बघा स्टेअरिंग भाई, एक नंबर गाडी, मस्त वाटला. बघा, भारी मस्त गाडी घेतली भाईनी. भाईची पहिले आमची क्रेटा होती, भाईनी क्रेटा देऊन आता मस्त आहे की XUV 700 X7 घेतलेली आहे, बिग गाडी. हे सीट का भरल्या आणि काय विषय आहे सीटांचा? लगेच झोप आल्या. हे बघा, हे लगे हे परला आरवं झालं बघा लगेच. गाडीची अनबॉक्सिंग चालू झालेली आहे.
अभी काउंट कर रहा हूँ मैं सर. सर.
ए तो 1 2 3 बोलल, 3 बोलल, त्याच्यानंतर घ्यायचा.
1 2 3.
वाजवा आले. कसा वाटवता?
एक नंबर.
बाहेर काढताना पाया बिया भरला हा.
एक नंबर.
ऐ ऐ ऐ ऐ ऐ.
मोरया. लावा नंबर लावा.
ब्लॉगर का तू?
गाईज, गाडीचा पेढा तर घाला. हे बघा, मी काय म्हणतो, गाडीचा पेढा घाला मला, गाडीची पार्टी.
अरे चाव्या घे.
काय दे ना घे. कवा?
पार्टीचा विषय.
आता लगेच झाला म्हणजे विषय. हा?
ते दोन दोन.
भाई, बघा आमची गाडी. जस्ट आम्ही आता निघालोय रोडला. रोडला म्हणजे किरणदादाच्याच मेवण्यानी घेतलेली आहे फ्रॉन्क्स गाडी. आता तिथे चाललोय आम्ही नेक्साच्या शोरूममध्ये. आणि बघा गाडी आपली कशी आणि माग वगैरे बघा, जाम मोठी गाडी आहे भाई. क्रेटा बसायचो पण यान बसण्यान लय फरक आहे भाई क्रेटा आणि याच्यान. तर काही बघू शकता, ही आहे रोहनची गाडी, फ्रॉन्क्स सिल्वर कलर घेतलेला आहे. रोहन शेठ, ओ रोहन शेठ, कॉंग्रॅच्युलेशन.
धन्यवाद.
ही रोहन शेठची गाडी आहे. आता हिची डिलिव्हरी घेत आहोत आम्ही आणि दादाची इथे. तर गाईज, आता गाडीमध्ये आपली मूर्ती लावण्यासाठी घेतलेली महादेवांची, बघा अशी मूर्ती घेतलेली आहे आपण गाडीच्या समोर डॅशबोर्डला लावायला. बॉक्समध्ये पॅक करून देत आहेत ते.
निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः, गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. प्रार्थनापूर्वकं नमस्करोमि. नेत्रोदस्पर्शः
अरे ये ये, तुम्हाला काय समजतं की नाही? तिकडे पूजा चालू ना, तुमचा थंड्यावर जीव चालले की? हा हा, थंड्यावर जीव चालली इथं. इकडे बघ, इकडे बघ, कसं लपवायला लागली आता. तर काही चालू झालेली आहे आता इथे पूजा. पूजा करायला घेतलेली गाडीची.
ओम केशवाय नमः स्वाहा. ओम नारायणाय नमः स्वाहा. ओम माधवाय नमः स्वाहा. चौथ्या वेळेस पाणी सोडून द्यायचे. ओम गोविंदाय नमो विष्णवे नमो विष्णवे नमो विष्णवे नमः. प्रार्थनापूर्वकं नमस्करोमि. यजमान भावे गरम आहे, गरम आहे, गरम आहे. हे पण गरम आहे. इथं पाच पाच बोटं हळदीची लाव. गंधर्वा अगनो त्वामिन्द्र त्वां बृहस्पतिः त्वामौषधे सोमो राजा विद्वान् यस्मादमुच्यत. अक्षन्नमी मदन्तच प्रिया अदोपत अस्तोपतस्वभानवो विद्वान् विषयामते सर्वती देवसुवनेः अश्वा इव विश्ववेदाः पावितश्रवाः स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमिः स्वस्ति नो बृहस्पति दधातु. गन्धर्वा अगनो त्वामिन्द्र त्वां बृहस्पतिः त्वामौषधे सोमो राजा विद्वान् यस्मादमुच्यत. अक्षन्नमे मदन्तजो प्रिया अदोपत अस्तोपतस्वभानवो विद्वान्. अथ शुद्धोदकस्नानं वा शुद्धवादः सर्वशुद्धवादो मणिवादश्च आश्विनाः एतः क्षेत्राक्षो ऋणते रुद्राय पशुपतये कृष्णायाम अवलिता रौद्रानभो रूपाः पार्जन्याः. तत्पदे सोमो राजा विद्वान् यस्मादमुच्यत. स्वस्ति न इन्द्रो वृद्धश्रवाः स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमिः स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु. स्वस्ति विलिख्य आयु.
काय मग महिला मंडळ, तुमचा काय म्हणणं आहे? काय म्हणणं आहे तुमचा? कोण टाकीन ना आता. मी काय एकदा किरण गाडी येते आवरी मागाची. मग काय पार्टी बिर्टीचा काय विषय आहे का ना? मग तुम्ही काय अगोदर बोलले की ना त्याला? मग आजचा थोडं हा उपास म्हणून. तुझं म्हणणं आहे की या गाईच ही बघा, ही ही मोठी बहिणीस, ही बारकी बहिणीस, या दोघींना जास्त मान आहे, म्हणून यांना चित्राला लागेल पहिले. तुझं म्हणणं की
आज उपवास आहे, रामनवमी.
मग कवा नंतर परत परत कवा?
नंतर पार्टी.
पार्टी आहे. हा हा.
ऐकर ऐकर.
हा.
मध्यम दाखवतो ना, साऊंड होतो. चिटकला फार असेल बघ पिशवी.
हं? तर आता आमची पूजा वगैरे झालेली आहे गाईज आणि आता घेतोय टायरा खाली ठेवले तेव्हा लिंबू चारी पण. तर आता गाडी पुढे घेतो. हे बघा, पूजा वगैरे झालेली आहे आपली आता गाडीची मस्तपैकी. हे थांब, पायाला पाय लावायला लागली ती. ये ये लवकर ये, ये. अरे तू ये. हा, लाव लाव, डबल नीट लाव, नीट लाव, सगळीकडे लाव नीट.
तिच्या अख्खे वरती ढोपे पण नाही.
अरे तिने तिथं तिने हे पकड, वायताकल ते आता वायताकल. पाय पकड दोन्ही, पाय पकड दोन्ही. लक्ष्मीची पावलं लावायला घेतलेले आहेत माईनी गाडीला. ए! तर गाईज, आता आपली गाडीची पूजा झालेली आहे आणि इथं बघू शकता तिरुपती आमचा ड्रायव्हर बसलेला आहे. इथे गाडीत पण बसले कापा वगैरे, इथे पुढे बसले किरणदा. ना आता आपण चाललो नागावला. सौरभ पाटीलने ठेवले आहेत मॅची, तर त्याच्या मॅचीना आपण भेट देऊन येत आहोत आता, कारण की सकाळपासून आपण गाडी घ्यायलाच गेलतो. तर चला जाऊ तर इथे त्यांनी त्याच्या पप्पाच्या नावाने ठेवलेल्या आहेत मॅची, तर त्याला आता तिथं आपण जाऊन उपस्थित येऊन येऊ. तर गाईज, आता आम्ही इथे पोहोचलेलो आहोत जिथे सौरभ पाटील मॅच ठेवलेले आहेत आणि इथे मॅच चालू आहे, बघू शकता तुम्ही.
आणि या स्पर्धेमध्ये आपलं हार्दिक हार्दिक स्वागत. त्यासोबत किरूभाई सुद्धा आलेत, त्यांचं सुद्धा हार्दिक हार्दिक स्वागत. स्वर्गीय हरेश शेठ सखाराम पाटील स्मृती चषक, रियान खापा हे सुद्धा इथे आलेत.
सौरभ पाटील उपस्थित राहिलेलो होतो आम्ही, पण आम्हाला जरा लेट झाला आल्याबद्दल, गाडी लेट भेटली आम्हाला.
इथे झेलची संधी, झेल टिपलाय आणि खेळ संपलाय. फलंदाज आदेशचा
तर हे आपली मॅच चालू. तर गाडी तिथे आपली मॅच लागली, राहुल पाटील जायचं, बघू शकता तुम्ही.
रियान युट्यूबर,
भाई काय आहे?
कृषी उत्पन्न बाजार समितीचे आमचे देवेंद्र दादा मडवी, त्याच्यासोबत 40+ संदीप दादा पाटील,
जिंकू शकता का मॅच? गाईज, मी पण या मॅच मध्ये होतो, पण जाम टाइम झाला गाडी आणायला. आता जरा पोरा सगळी टेन्शन मध्ये येतात, बघू मॅचचं काय होतं.
उपस्थित सर्व पाहुण्यांचं, मान्यवरांचं स्वर्गीय हरेश शेठ सखाराम पाटील स्मृती चषकामध्ये.
आमचीच मॅच चालू आहे, बघू शकता.
तर चला काही आता आम्ही निघत आहोत सौरभच्या इथे. सौरभ.
खरंच खूप धन्यवाद. असे आमचे बंधू कुठला पण कार्यक्रम असतो येत असतात.
पोहोचतात.
महाराजांची
कारण की आम्हाला गाडी घ्यायला जायची होती, त्याच्यामुळे लेट झालो.
महाराजांची जयंती होती तेव्हा देखील ते आले होते. आता यावर्षी थोडा काही कारणास्तव पुढच्या वर्षी जल्लोषात होईल नक्कीच.
तुम्हाला तिकडे बोलवतात मला I think वाटतं.
धन्यवाद.
चला मग, हा निघतो. तर चला गाईज, सौरभ पाटीलला आम्ही भेट दिलेली आहे. आता निघूया घरी.
हॅलो.
उशीर पण खूप झालेला आहे, 3:30 वाजलं. चला जाऊ आता घरा.